नमस्कार मंडळी, Rohini's recipe चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर नेहमी तुम्ही माझ्या चॅनलवरती रेसिपीचे व्हिडिओ पाहता, मी वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासाठी शेअर करत असते. परंतु आज काय झालं, मी एका शॉपमध्ये आले होते आणि तिथे मस्त अशा या मला व्हरायटी दिसल्या. म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आणि सध्या गौरी गणपतीचा सणसुद्धा येत आहे, तसेच नंतर दसरा दिवाळीसुद्धा येते. त्याच्यासाठी आपल्याला तांब्या पितळेच्या अशा व्हरायटी हव्या असतात. इथे तांब्याचे पितळेचे दिवे तसेच आरत्या समया सर्व वस्तू आहेत ज्या की आपल्याला आवश्यक असतात. आणि तुम्हाला जर नवीन काही खरेदी करायचं असेल तर ह्या शॉपमध्ये एकदा येऊन तुम्ही नक्की भेट द्या. खूप छान छान अशा क्वालिटीज आहेत, डिस्काउंटसुद्धा खूप छान दिला जातो. आणि इथे आल्यानंतर आपल्याला क्लायंटशीसुद्धा ते एकदम छान असं व्यवस्थित बोलतात, व्यवस्थितपणे सर्व माहितीसुद्धा देतात. ते सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असते. आणि ते तुम्ही पाहू शकता दिव्याचे किती वेगवेगळे प्रकार आहेत, डिझाईनमध्ये आहेत. आणि हातात जर घेऊन पाहिलं ना, एकदम जाडजूड असे वजनाने पण एकदम छान आहेत. इथे कलशसुद्धा किती सुंदर असे आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा लहान मोठे साईज आहेत, डिझाईन आहेत, तांब्याचे पितळेचे असे कलश आहेत. आणि याच्यामध्ये इथे कढया तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर अशा कढया आहेत. याला आतून कलई पण केलेली आहे. आणि याच्या अगोदरसुद्धा मी या शॉपचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. परंतु परत एकदा हा व्हिडिओ का बनवला तर आता याच्यामध्ये आणखीन खूप सारे चेंजेस झालेले आहेत आणि वेगवेगळ्या खूप छान अशा व्हरायटी पण आलेल्या आहेत. म्हटलं त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर कराव्या. आणि आता आपल्याला या शॉपमधील एक काका छान अशी माहिती देतील.
हे बघा, हे जे आहे ना काचेची घंटी आहे, त्याचा आवाज एकदम चांगला येतो. आणि ही थोडी वस्तू कंपनी किंमत आहे 1350 रुपये, आम्ही तुम्हाला 950 रुपयाला देऊ. हे त्याच्यानंतर हे ब्रासची आहे, याच्यापेक्षा त्याचा आवाज चांगला येतो. आणि हे याची किंमत आहे 450 रुपये, आपल्याला 250 रुपयाला भेटेल. त्याच्यानंतर हा दिवा आहे, या दिव्याची किंमत आहे 415 रुपये, आपल्याला 300 रुपयाला मिळेल. त्याच्यानंतर हा एक फॅन्सी दिवा आहे, 560 रुपये कंपनीचा भाव आहे, आपल्याला 400 रुपयाला मिळेल.
खूप छान छान वस्तू आहेत त्यांच्याकडे. आणि आता सध्या गणपती गौरीचा सण येत आहे, ह्या सणानिमित्त किंवा दसऱ्याला दिवाळीला अशा पद्धतीची तुम्हाला जर खरेदी करायची असेल ना तर या शॉपमध्ये येऊन एकदा तुम्ही भेट द्या आणि तुम्हाला ते छान असा डिस्काउंट पण देत आहेत.
हा 615 रुपयाचा तांब्या आहे, फॅन्सी नक्षीकाम केलेलं आहे वरती, आपल्याला 450 रुपयाला मिळेल. याच्यापेक्षा ही लहान साईज आहे, याची किंमत आहे 500 रुपये, हा आपल्याला 350ला मिळेल. त्याच्यानंतर थांबा, मी काढून दाखवतो.
हा दिवा खूपच छान दिसायला दिसतोय.
हे काचेचा दिवा आहे, अखंड दिवा आहे आणि हे डायमंड लावलेले आहे त्याला, त्याची किंमत आहे 650 रुपये, आपल्याला 450ला मिळेल.
तर ही पहा समई एकदम दिसायला सुंदर दिसते समई, आणि महालक्ष्मीसाठी अशा पद्धतीने सर्वांनाच समई लावण्यासाठी आवश्यकच असते. तर एकदम दिसायलाही छान पण आहे आणि याची डिझाईन पण खूप छान आहे आणि याची प्राइस तुम्ही इथे पाहू शकता,
1610 रुपये किंमत आहे आणि ही आपल्याला 1200 रुपयाला मिळेल.
म्हणजे खूप असा छान डिस्काउंट इथं दिला जातोय. त्यामुळे तुम्ही ह्या शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. नंतर हा दुसरा पोर्शन आहे, तर इथे पाहू शकता तुम्ही खूप छान अशा पितळेच्या कढया आहेत, तांब्याच्या कढया आहेत.
हे डेकोरेशन, ही वस्तू डेकोरेशनसाठी सध्या वापरतात आणि ब्रासची आहे संपूर्ण. आणि ह्याची किंमत आहे 820 रुपये. ही आपल्याला 600 रुपयाला पडेल.
एकच दाखव.
ही संपूर्ण पितळेची कढाई आहे, आतमध्ये कढाई केलेली आहे आणि विथ कवर येणार. याची कंपनी किंमत आहे 5050 रुपये आणि आपल्याला पडेल ही 3500 रुपयाला
पाहिलं ना, दिसायला एकदम मस्त ही कढई दिसते, आतून याला कलई सुद्धा केलेली आहे.
आणि विथ कवर आहे.
त्या पोर्शनमध्ये इथे तुम्ही हा डब्बा पाहू शकता, दिसायला एकदम मस्त ही भांडी दिसत आहेत.
हा दाखवा.
आपण एकदा ह्या शॉपमध्ये एकदा व्हिजिट केली ना तर तुम्ही नक्कीच ह्या शॉपमधील काही ना काही वस्तू घेऊनच जाणार. तर याची प्राइस किती आहे ते दाखवा एकदा.
हे सामान ठेवण्यासाठी स्टोरेज डबा आहे, संपूर्ण पितळीचंच आहे. ह्याची किंमत आहे 2700 रुपये. आपल्याला हे पडेल 2000 रुपयाला पडेल.
आपण ऑनलाईन बऱ्याचशा वस्तू खरेदी करतो, परंतु त्याच्यामध्ये आपण ते हातामध्ये घेऊन पाहू शकत नाही, त्याचं वजन किंवा त्याची डिझाईन सर्वच अशा गोष्टी तुम्ही शॉपमध्ये येऊन एकदा जर भेट दिलीत ना तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी पण पाहता येतील. आता तुम्ही इथे पाहू शकता हा पाण्याचा मग आहे, दिसायला किती सुंदर दिसत आहे हा मग. आणि याची प्राइस काय आहे आणि याचा डिस्काउंट आहे काय आहे ते काका तुम्हाला इथे सांगतील.
याची किंमत 2200 रुपये किंमत आहे आणि हे आपल्याला 1200 रुपयाला पडेल.
दिसायला एकदम सुंदर दिसत आहे आणि याची प्राइस तुम्ही इथे पाहून घेऊ शकता. आता आपल्याला वस्तू पण छान हव्या असतील तर आपल्याला त्याची प्राइस सुद्धा द्यायला हवी.
आणि आपल्याला पडेल आपल्या 4200ला पडेल.
किती प्राइस आहे याची?
याची प्राईस आहे 6130 रुपये. आपल्याला 4200ला पडेल आफ्टर डिस्काउंट.
हां, तर पाहिलं ना मंडळी, दिसायला किती सुंदर दिसत आहे हा. आणि आता हातामध्ये जर घेतला ना तर एका हाताने उचलणार नाही अशा पद्धतीने एकदम जाडजूड असा आहे.
नट पण याचं चांगलं येणार, झाकण पण चांगलं झाकलं
आणि आपल्याला तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी पिणं हे आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असं ठरतं.
आणि ओरिजिनल तांबा येणार.
हा काढू, हे पण चांगली आयटम आहे.
आणि हा इथे एक मसाला डबा आहे, तो मला आवडलेला आहे खूप. तर तुम्ही ते पाहू शकता, त्याला आतून कलईसुद्धा केलेली आहे आणि हातात घेतला ना एकदम जाडजूड असा आहे, दिसायला एकदम मस्त असा दिसत आहे. म्हणतात ना जुनं ते सोनं, अशा पद्धतीने सर्व जुन्या वस्तू ह्या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील आणि त्याची क्वालिटी पण एकदम अप्रतिम अशी आहे. तर आणखीन एक अशी डिझाईन इथे आपल्याला पाहायला भेटेल. पहा डिझाईन किती मस्त आणि एकदम सुंदर अशी दिसत आहे ही. तर याची प्राइस काय आहे?
याची किंमत आहे 8120 रुपये. आपल्याला पडेल 7000 रुपयाला पडेल, 6.5ला पडेल.
हां, आणि तुम्ही एकदा शॉपमध्ये येऊन भेट घेतलीत ना, आणखीन थोडासा तुम्हाला डिस्काउंटसुद्धा इथे दिला जाईल.
एक्स्ट्रा मिळेल, स्पेशल डिस्काउंट परत मिळेल, स्पेशल डिस्काउंट येणार.
हां
हे संपूर्ण स्टँड सकट येणार, स्टँडवर येणार.
पहा, विथ स्टँड सोबत हे सर्व इथं आपल्याला अवेलेबल आहे. एकदम मस्त आहे हा दिसायला. तर इथे पाणी आपल्याला साठवून ठेवण्यासाठी आणखीन एक व्हरायटी आहे, अशी तांब्याची टाकी आहे आणि जी की मी सुद्धा इथे खरेदी केलेली आहे आणि याची प्राइस तुम्ही ते पाहू शकता. दिसायला आतून पण एकदम सुंदर अशी दिसते ही.
4060 रुपये कमतीचा भाव आहे, आपल्याला 2800 रुपयाला पडेल.
ठीक आहे. इथे तांब्या पितळेच्या सर्व वस्तू पाहून झालेल्या आहेत आणि दिसायला तुम्ही इथे पाहू शकता सर्वच हे आकर्षक आहेत. तसेच सणानिमित्त आपल्याला खरेदी जर करायची असेल तर तुम्ही या शॉपला एकदा भेट द्या. याचा डिटेल ॲड्रेस तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी भेटेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲड्रेससुद्धा देईन आणि याच्यामध्ये मी मोबाईल नंबरसुद्धा देईल, त्याच्यावरती कॉल करून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला ती होम डिलिव्हरी देतील का नाही हे सर्व्हिससुद्धा तुम्ही त्याच्यावरती विचारू शकता. कसा आहे ताई मसाला डबा सांगा?
खूप छान आहे.
तर ह्या शॉपचा याच्या अगोदर व्हिडिओ बनवला असल्यामुळे एकदम जास्त डिटेलमध्ये मी याची माहिती देत नाही, परंतु इथे सर्व प्रकारची भांडे भेटतात, जसेच तांब्याची, पितळेची, लोखंडाची, तसेच बिडाची, मातीची, सर्व प्रकारची आणि घरामध्ये जे काही आपल्याला वस्तू लागतात ना त्या सर्व इथे अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्हाला जर काहीही खरेदी करायचं असेल आणि तर ह्या शॉपमध्ये आल्यानंतर त्या सर्व वस्तू तुम्हाला भेटणारच आहेत आणि त्या सर्व उत्तम क्वालिटीच्या आहेत. त्याच्यामुळं मी पुन्हा पुन्हा तुम्हाला असं सांगेन की ह्या शॉपमध्ये तुम्ही एकदा भेट देऊन तुम्ही खात्री करून घ्या आणि तुम्हाला ज्या हवं आहे त्या सर्व वस्तू इथे तुम्हाला भेटून जातील.
Address सांगा एकदा इथल्या शॉपचा तुमच्या.
हां, सांगतो. ते Bhumi steel and home appliances, 25-28, Sharda Vihar, Jankalyan, Malad West, opposite Billabong school. तुम्ही आमचा नंबर पण लिहू घेऊ शकता, 9930479922.